श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आपला छळ होतो हे कळतंय, पण काही करू शकत नाही. अशा वेळी काय करावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. आपल्या आयुष्यात अनेकदा असे क्षण येतात जेव्हा आपल्याला कोणीतरी छळत असल्याची जाणीव होते. ही भावना खूप वेदना वेदनादायक आणि भयानक असते, कारण आपल्याला समजत असते की आपल्यावरती अन्याय होत आहे, आपल्याला दुःख होत आहे, आपल्याला त्रास होत आहे, पण त्याविरुद्ध आपण काहीही करणे अशक्य असते. अशा वेळी खूप वाईट वाटतं, दुःख होतं, मन पिळवटून निघतं, स्वतःचीच दया येते, स्वतःची चीड येते, स्वतः स्वतःचा आत्मविश्वास ढासळतो आणि योग्य मार्ग दिसेनासाही होतो. हा छळ कमी हा छळ कधी कुटुंबियांकडून होत असतो, कधी कार्यालयीन सहकाऱ्यांकडून होत असतो, तर कधी समाजातील परिस्थितीमुळे समाजातील लोकांकडूनही होत असतो. अशा वेळी मनाला आलेली दुखावलेली भावना आपल्या विचारक्षमतेवरती विपरीत परिणाम करते. आपल्याला काय करावे, कसे वागावे हे सुचत नाही. श छळाचा अनुभव घेताना स्त्री आणि पुरुष दोघांनाही समान वेदना होतात, जरी त्यांची अभिव्यक्ती वेगळी असली तरीही. अशा वेळी मनात असंख्य प्रश्न येतात. माझं काही चुकतंय का? हे थांबवण्यासाठी मी काय करू? मी कमजोर आहे का? मलाच हे सर्व का? मलाच का? माझ्याच वाट्याला हे सर्व का? मी कुठं चुकतोय? मी काय केलं पाहिजे? मात्र अशा प्रसंगांना सामोरे जाण्यासाठी मानसिक, भावनिक, व्यावहारिक आणि शारीरिक पातळीवरही आपल्याला सज्ज असायलाच हवे. अशा प्रसंगावर मात करण्यासाठी आपल्याला आपल्या मनाची योग्य तयारी, संयम आणि आत्मविश्वासाची गरज असते. तर अशा वेळी आपण काय करू शकतो हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे असह्यता आणि हतबलता येते.
छळ होत असताना मनावर एक प्रकारचं ओझं, दडपण येतं. काही सुचत नाही. अगदी मन सैरभैर होतं आणि आपण पूर्णतः असह्य आहोत असं आपल्याला वाटायला लागतं. आपल्यामध्ये निगेटिव्ह वेव्ज मोठ्या प्रमाणामध्ये वाढतात. माझ्याकडे यावर काहीच उपाय नाही, मी काहीही केलं तरी परिस्थिती बदलणार नाही, मी काहीच करू शकत नाही, माझ्याच्याने काहीच होत नाही, माझं जीवनच व्यर्थ आहे, असे विचार मनात येऊ लागतात. थकवा, डोळ्यातून अश्रू आणि झोप न लागणे अशी लक्षणे आपल्यामध्ये दिसू लागतात. आपण स्वतःला दोष देऊ लागतो आणि परिस्थितीवर चिडचिड करू लागतो. अशा वेळी शांत राहून आपल्या भावना शब्दात व्यक्त करण्याचा प्रयत्न करा. जर एखादी व्यक्ती तुम्हाला जाणीवपूर्वक चिडवत असेल तर त्यावर प्रतिक्रिया देण्याऐवजी संयम ठेवा आणि योग्य वेळी बोलायला शिका. बोलायला लगेच हिंमत होत नसेल तर चिडचिड कमी करण्यासाठी आपल्या मनात येणाऱ्या भावनांना कागदावर लिहून ठेवा. खूपच त्रास होत असेल तर छळ थांबवण्यासाठी विश्वासू व्यक्तीची मदत घ्या. कुठेतरी व्यक्त व्हा, कोणाबरोबर, मित्राबरोबर किंवा जवळच्या एखाद्या व्यक्तीसोबत जो काही त्रास होतोय तो डिस्कस करण्याचा प्रयत्न करा. दोन, राग आणि चिडचिड होते आणि आत्मविश्वास गमावणे गमावल्याची भावना निर्माण होते. सततच्या छळामुळे स्त्रीला स्वतःची किंमत कमी वाटू लागते. मी जे करते ते सारे चूक करत आहे का? मी कुठं चुकते? माझं काय चुकतं? मी काय करू? काहीच समजेना असे तिला वाटते. ती तिचा आत्मविश्वास गमावू लागते. मग या छळामुळे राग अनावर होतो. कधी आपण तो व्यक्त करू शकत नाही तर कधी तो चुकीच्या प्रकारे व्यक्त होतो. मी का सहन करतो किंवा करतीये? मीच का सहन करायचं? मीच का कमीपणा घ्यायचा? याला संपवायला मला काहीतरी करायलाच हवं, असे वाईट अनेक प्रकारचे निगेटिव्ह विचार मनामध्ये येऊ लागतात. मग हृदयाचे ठोके वाढणे, तणाव जाणवणे आणि डोकेदुखी होणे अशी लक्षणे जाणवू लागतात. अशा वेळी आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी, टिकवण्यासाठी आपल्या चांगल्या गोष्टींचा विचार करा. स्वतः आठवा की तुम्ही किती मेहनती आणि स्वावलंबी आहात. ही परिस्थिती येण्याच्या आधी तुम्ही कितीतरी चांगल्या गोष्टी केल्या आहेत. अनेकांच्या चेहऱ्यावर तुमच्यामुळे हसू आले असेल. राग शांत करण्यासाठी खोल श्वास घ्या आणि परिस्थितीवर सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा. शांत झाल्यावर संवादातून प्रश्न सोडवण्याचाही प्रयत्न करा, पण चिडून किंवा आक्रमकपणे कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका. तीन, स्वतःला दोष देणे. दुखावलेली भावना निर्माण होणे असं घडतं. आपण एखाद्या व्यक्तीवर खूप विश्वास ठेवतो, खूप प्रेम करतो, त्याला अगदी खूप जवळचं समजतो. पण जेव्हा अनपेक्षितपणे ती जवळची व्यक्ती आपल्याला धोका देते, आपल्याशी खोटं बोलते, आपला विश्वासघात करते आणि आपला मानसिक, शारीरिक छळ करू लागते, तेव्हा खूप भावनिक आणि मानसिक त्रास होतो आणि आपण स्वतःला कोसत बसतो, स्वतःला दोष देऊ लागतो. कारण आपल्याकडून माणूस ओळखण्यात खूप मोठी चूक झालेली असते. आपण प्रचंड दुखावले जातो, मनावर आघात होतो. स्वामी भक्तांनो, आपण माणूस आहोत, आपल्याकडून चुका होणारच, म्हणून स्वतःला इतकाही त्रास करून घेऊ नका. आपल्या भावनांवरती नियंत्रण ठेवा. आपल्या जवळच्या विश्वासातील मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत बोलून मन मोकळे मोकळे करा. हे असं घडत असताना आपणच कुठे चुकलोत का, हा विचार वारंवार मनात येतो. पण सारे सोडून द्या, जीवन याचेच नाव आहे. स्वतःच्या चांगल्या गुणांवर लक्ष केंद्रित करा. स्वतःला सतत प्रेरित करण्यासाठी समोर एखादे चांगले उद्दिष्ट निश्चित ठेवा, त्यामुळे तुमचे जीवन सुखी होईल. भीती आणि असुरक्षितता, निर्णय घेण्यात असमर्थता जाणवते. छळामुळे, कमीपणामुळे आपल्याला कोणतेही निर्णय घ्यायला भीती वाटू लागते, दडपण येते. माझ्याकडून काहीतरी चूक होईल, मला हे जमेल का, मी हे करू शकणारच नाही, असे वाटू लागते. या भीतीने आपण चुकीच्या गोष्टी स्वीकारू लागतो. माझी परिस्थिती अजूनच बिघडेल का, यातून सुटण्याचा काही मार्ग आहे का, हे विचार मनात येऊ लागतात. अशा वेळी सर्वप्रथम भीतीला दूर सारा. कोणी माझं काही बिघडवू शकत नाही, मी खूप स्ट्रॉंग आहे, स्वतःसाठी मी स्वतः लढू शकते, असे स्वतःला ठामपणे शा सांगा. मी हे करू शकते, I can do it असे म्हणा आणि सर्व काही करण्यासाठी पूर्णपणे पॉझिटिव्हली त्या याच्यामध्ये उतरा. थोडा वेळ स्वतःसाठी घ्या, शांत मनाने विचार करा आणि तुम्हाला पुढे काय हवे आहे आणि तुमच्यासाठी योग्य तो निर्णय कोणता आहे तो निर्णय घ्या. खूपच त्रास होत असेल तर सरळ कायदेशीर सल्लाही घ्या. पाच. एकटेपणा आणि समाजाचा दबाव जाणवणे. आपल्याला असं वाटतं की आपल्या समस्यांना कोणीही महत्त्व देत नाही, मला चुकीच्या दृष्टिकोनातून पाहिले जात आहे, माझं ऐकायला कोणीच तयार नाही, माझ्या समस्यांना कोणतीच किंमत नाही, मी नेहमी चुकते का, असे वाटून मानसिक थकवा, निराशा आणि कोणाशीही बोलण्याची इच्छा होत नाही. असं वाटतं की सगळे डोळे रोखून तुमच्याकडेच बघत आहेत. अशा वेळी समाजापेक्षा स्वतःच्या आत्मसन्मानाला प्राधान्य द्या. तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवा. विश्वासू मित्र, कुटुंबियांशी बोला. तुमच्या भावना व्यक्त करा. नवे लोक जोडण्यासाठी प्रयत्न करा. कधीकधी वेगळ्या व्यक्तींचा दृष्टिकोन तुमचं मनही हलकं करतो. सहा. एक वेळ अशी येते की आपण मूकपणे फक्त छळ सहन करीत असतो. अनेक स्त्रिया छळामुळे गप्प राहतात, कारण त्यांना वाटते विरोध केल्यास परिस्थिती आणखीन बिघडेल. अशा वेळी छळ करणाऱ्याला चेव येतो. त्याला वाटते, समोरची व्यक्ती सहन करते ना, मग मी अजून त्रास देणार. स्वामी भक्तांनो, गप्प बसण्याऐवजी योग्य पद्धतीने विरोध करा. कायद्याचा आधार घ्या आणि योग्य व्यक्तींशी संपर्क साधा. मोठ्या नातेवाईकांशी बोला, मोठ्या लोकांशी बोल बोला. छळ करणारा जेवढा दोषी असतो ना, तेवढा सहन करणाराही असतो, हे लक्षात ठेवा. सात. आरोग्यावर परिणाम होऊ लागतो. सततच्या छळामुळे, मानसिक त्रासामुळे स्त्री पुरुष दोघांच्याही मानसिक व शारीरिक आरोग्यावरती परिणाम होतो. झोप न लागणे, ताण वाढणे ही लक्षणे दिसू लागतात. घरात, मित्रमंडळीत, नातेवाईकात ही लोक गप्प गप्प राहू लागतात. चेहरा सतत उदास दिसतो, मोकळेपणाने हसणं बंद होतं. अशा वेळी माणूस डिप्रेशनमध्येही जाऊ शकतो. स्वामी भक्तांनो, नियमित ध्यान करा, चालणे किंवा हलका व्यायाम करा. स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. उत्तम छंद जोपासा आणि त्या निरर्थक व्यक्तीचा विचार मनातून पूर्णपणे काढून टाका. आठ. भावनिक बंध तोडले जाणे. छळ करणाऱ्या व्यक्तीमुळे नात्यात, संबंधात दुरावा निर्माण होतो आणि ती व्यक्ती स्वतःला एकटी समजू लागते. हे होणं साहजिकच आहे. एकटं वाटणं, मनशांती बिघडणं हे सारं पिच्छा पुरवतं. पण अशा वेळी छळाच्या मूळ कारणावर लक्ष केंद्रित करा. शांतपणे आणि ठामपणे आपली भूमिका मांडा. माझा छळ करणं थांबवा अशी स्पष्ट मागणी करा. तरच छळ करणाऱ्याला त्याची मर्यादा कळेल. आपली ऊर्जा सकारात्मक लोकांमध्ये घालवा. नवे मित्र जोडा. नकारात्मक लोकांपासून जितके दूर राहता येईल तितके दूर राहण्याचा प्रयत्न करा. यात प्रश्न हा असतो की ती नकारात्मक व्यक्ती घरातील माणूस असते आणि अनेक कारणांमुळे आपण त्यांना सोडू शकत नाही. अशा वेळी तुम्ही त्या व्यक्तीशी कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आयुष्यासाठी एखादं छोटं का होईना ध्येय ठेवा.
त्या ध्येयाला पाहून तुम्हाला काहीतरी करण्याची प्रेरणा मिळेल. त्या नकारात्मक व्यक्तीला पाहून त्याच्याकडे लक्ष देऊन शून्य उपयोग आहे. त्यापेक्षा स्वतःसाठी काही करता येते का पहा. लक्षात ठेवा, मोठं व्हायचं असेल तर छोट्यापासून सुरुवात करायला हवी. नऊ. कामावर परिणाम होतो. छळामुळे आपल्याला कामावर लक्ष केंद्रित करणे कठीण होते. आपण सतत त्याच विचारात असतो. काय चूक झाली? सारखं असं माझ्याबरोबरच का होतं? स्वतः रस्ता समोरचा रस्ता स्वतःला दिसत नाही असं वाटत राहतं. पण छळ होत असताना शांत राहणं हे प्रथम आवश्यक आहे. भावनांचा विस्फोट होण्याऐवजी परिस्थितीवर विचार करण्यासाठी वेळ घ्या. खोल श्वास घेणं आणि मनाला स्थिर करण्याचा प्रयत्न करणं. माझ्यामुळे असं झालं असा विचार करणं सर्वप्रथम सोडा. प्रेरणादायी प्रेरणादायी पुस्तके वाचा, मोटिवेशनल व्हिडिओ ऐका, सकारात्मक लोकांच्या संगतीत राहा, नामस्मरण करा. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करा. छळाचा विचार कामाच्या ठिकाणी घेऊन जाऊ नका. जरी तिकडे ती व्यक्ती असेल तरी जास्तीत जास्त तिकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करा. दहा. बदला घेण्याची भावना सतत मनात येत राहते. सततच्या छळामुळे, कमीपणाच्या वागणुकीमुळे आपल्या मनात बदला घेण्याची भावना सतत घेरा देत असते. ती व्यक्ती समोर आली की तिला खाऊ की गिळू असे वाटत राहते. बरीच लोक तर असंही म्हणतात की स्वप्नात मी त्या व्यक्तीला खूप त्रास दिला. जितका राग आहे ती तितका स्वप्नात मी तिच्या त्याच्याशी किंवा तिच्याशी वाईट वागण्यात, बोलण्यात घालवला. स्वामी भक्तांनो, बदला घेण्याऐवजी शांततेने समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. नाहीतर त्याच्यात आणि तुमच्यात काहीच फरक राहणार नाही. म्हणून शांत राहा आणि विचारपूर्वक कृती करा. स्वामी भक्तांनो, छळ हा कोणत्याही प्रकारचा असो, तो सहन करणं चुकीचं आहे. छळाला तोंड देणं सोपं नाही, पण त्या प्रत्येक प्रसंगातून शिकता येतं. प्रत्येक गोष्टीला विविध प्रकारे उत्तरे देता येतात. संयम, आत्मविश्वास, त्याचप्रमाणे योग्य कृती हीच अशा कठीण परिस्थितीतील शस्त्र आहेत. कोणत्याही परिस्थितीत मूकपणे छळ सहन करू नका. भावनांना व्यक्त करण्यासाठी स्वतःला वाचा द्या. योग्य वेळी मदत मागणं कमजोरी नाही, तर ती परिस्थिती सुधारण्यासाठी घेतलेली पहिली पायरी आहे. आयुष्य तुम्हाला अशा प्रसंगांमधून शिकवत असतं आणि आपण त्यातून अधिक सक्षम बनत असतो. तुम्ही तुमचं सत्व ओळखा आणि छळासमोर कधीही स्वतःला झुकू देऊ नका. जीवनात कोणत्याही परिस्थितीत तडजोड करणं टाळा आणि स्वतःच्या सुखासाठी ठामपणे उभं राहा. स्वामी भक्तांनो, निश्चित तुम्हाला सांगितलेली माहिती आवडली असेल. तुमचे जीवन असे सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण होत. तुम्हाला सुख, समृद्धी, शांतता लाभो ही स्वामींचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.